आपल्या हिंदू धर्मात वर्षातील सर्व बारा महिने विशेष असतात. वर्षातील सर्व महिने कोणत्या ना कोणत्या देवतेला समर्पित असतात. त्यापैकीच एक महत्त्वाचा महिना म्हणजे मार्गशीर्ष महिना. मार्गशीर्ष महिना हा दोन डिसेंबरपासून चालू झाला आहे. या महिन्यात गुरुवारी महालक्ष्मी देवीची पूजा महत्त्वाची असते. आपल्या कुटुंबाला धन धान्य समृद्धी मिळावी आणि कुटुंबातील सदस्यांना उत्तम आरोग्य लाभावे या हेतूने सुवासीन महिला हे व्रत करत असतात. तर यंदा पहिला गुरुवार जो होता तर तो पाच डिसेंबरला होता आणि तो सर्वांनी त्याचं व्रत देखील केलेलं आहे. आणि आता दुसरा गुरुवार आलेला आहे तो म्हणजे बारा डिसेंबरला. बारा डिसेंबरला गुरुवार आहे आणि या दिवशीही आपल्याला देवी लक्ष्मीची मनोभावे उपासना करायची आहे. मार्गशीर्षातील प्रत्येक गुरुवारी अनेक सुवासीन महिला हे व्रत करत असतात. देवी लक्ष्मीची पूजा आराधना करत असतात. कुटुंबात सुख समाधान नांदावं या इच्छेने व्रत केलं जातं. मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारपासून हे व्रत धरलं जातं आणि व्रताच्या शेवटच्या दिवशी घटाचं उद्यापन करून आपल्याला आपल्या व्रताची सांगता करायची असते. तर या मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी चौरंगावर तांदूळ पसरून त्यावर कलश ठेवावा, त्यात पाणी भरून त्यावर आंब्याची पाने लावावी, त्यावर नारळ ठेवावा, त्या नारळाला देवी समजून तिला सजवावे, दागिने गजरा घालावा, देवीची पूजा करावी. हल्ली देवीचे मुखवटे, पोशाख, दागिने, पूजा साहित्य सर्व बाजारात उपलब्ध असतात. पूजा झाल्यानंतर देवीचे महात्म्य आणि कथा याचे वाचन करावे, देवीची आरती करावी, गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवावा. शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन करावे, ब्राह्मणाला दान द्यावे, सुवासिनींना बोलून हळदी कुंकू करावे. मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्याच्या हेतूने हे महालक्ष्मी व्रत करण्याची पद्धत आहे. या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी होते आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन होते. परंतु जर कोणत्याही कारणास्तव मार्गशीर्ष मासी व्रत करण्याचं जमलं नाही तर संपूर्ण श्रद्धेपूर्वक कोणत्याही महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून व्रत सुरू करावे आणि शेवटच्या गुरुवारी आपल्या व्रताची सांगता करावी. त्याचबरोबर या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी आपल्याला आपल्या घरामध्ये काही उपाय, काही सेवा करायची आहे. आपल्या जीवनातील जे काही दुःख, दारिद्र्य, दोष, अडचणी आहेत तर त्या दूर व्हाव्या. जीवनामध्ये जे काही संकट येत आहेत तर ते दूर व्हावे यासाठी आपल्याला देवी लक्ष्मीची प्रार्थना, उपासना, आराधना करायची आहे. आपण एक वेळेस उपवास नाही केला तरीही चालेल, पण तरीही आपल्याला आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीची सेवा करायची आहे. तर कशा पद्धतीने आपल्याला ह्या झाडाचं एक मूळ जे आहे तर ते आपल्या घरामध्ये घेऊन यायचं आहे. आपण खूप कष्ट करतो पण त्या कष्टाचं चीज होत नाही. कुठे ना कुठे अडचणी ह्या आपल्या मागे येतच असतात. जीवनामध्ये अनेक संकट हे आपल्या मागे असतात आणि त्यामुळे काय होतं की आपल्याला कधीच कोणत्याच कामामध्ये यश मिळत नाही. त्यासाठीच परमेश्वराची कृपा आपल्यावरती असणं खूप गरजेचं आहे. एकदा की आपल्या परमेश्वराची कृपा आपल्यावरती झाली तर कधीच कोणत्याच अडचणी ह्या आपल्यापर्यंत येणार नाही आणि आल्या तरीही त्या खूप लवकर दूर होतील.
त्यासाठीच ह्या ज्या काही विशिष्ट तिथी असतात. आता हा जो मार्गशीर्ष महिना आहे या मार्गशीर्ष महिन्यामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी साक्षात पृथ्वी तलावरती आलेल्या असतात आणि भ भ्रमण करत असतात. कोण किती उपाय, सेवा, कष्ट करत आहे हे संपूर्ण माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू बघत असतात. त्यामुळे त्यांना प्रसन्न करण्यासाठी घरामध्ये ह्या संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला लक्ष्मी चालिसा, विष्णू चालिसा, त्याचबरोबर विष्णू सहस्रनाम, महालक्ष्मी अष्टकम, व्यंकटेश स्तोत्रम, कनकधारा स्तोत्रम ह्या सर्व सेवा, या स्तोत्रांचं आणि मंत्रांचं पठण करायचं असतं. या सर्व स्तोत्र, सेवा, मंत्र तुम्हाला पठण करणं शक्य नसेल कारण आपल्याला टाईम नसतो किंवा जॉब असल्यामुळे आपल्याला ते जमतही नसेल तर आपण त्या श्रवण केल्या म्हणजे ऐकल्या तरीही चालतील, तरीही देवी लक्ष्मीची आपल्या घरावरती कृपा होत असते. त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण ठेवायचं आहे. तर आता आपल्याला हा जो उपाय आहे तर तो मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही गुरुवारी तुम्ही करू शकता. बघा, प्रत्येक गुरुवार हा जो आहे तर तो खूप विशेष असतो. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी कोणताही गुरुवारी तुम्ही उपाय केले तर त्याचे चांगलेच फायदे हे आपल्याला होत असतात. तर आता हा जो उपाय आहे तर तो तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही गुरुवारी जो आहे तर तो करू शकता. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे ते आपण बघणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या अवतीभोवती अनेक प्रकारची झाडं झुडपं असतात. आपल्या सनातन धर्मात वृक्षांचे अनेक महत्त्व आपल्याला सांगण्यात आलेले आहे. पिंपळ, तुळस, वड, शमी यासारख्या अनेक झाडांना आणि वनस्पतींना आपण आदराचे स्थान दिलेले आहे. असे मानले जाते की वनस्पतींमध्ये औषधी तसेच दैवी गुण असतात. या झाडांपैकी अनेक झाडांचं आपण पूजन देखील करत असतो. कारण का? कारण त्यामध्ये साक्षात भगवंताचा निवास असतो, आपली अशी श्रद्धा आहे. त्यामुळे आपण बघा पिंपळाच्या झाडाचं शनिवारी पूजन करत असतो. कारण का? कारण आपली अशी मान्यता आहे की त्यावरती शनिवारी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी स्वतः निवास करत असतात. आपण बेलाच्या झाडाची पूजा करतो सोमवारी, कारण तिथे माता पार्वती, माता लक्ष्मी, महादेवांचा निवास असतो. अशी अनेक प्रकारची झाडं ही आपल्या आजूबाजूला असतात आणि त्यांचे एक अनेक प्रकारचं एक वेगळंच महत्त्व असतं. तर त्यापैकीच सर्वांनाच माहीत असणारं म्हणजे गुरुवारी ज्याचं विशेष करून पूजन जा केलं जातं त्या झाडाचं आपल्याला एक मूळ आपल्या घरामध्ये घेऊन यायचं आहे. हे मूळ कशासाठी? तर बघा, आपल्या घरामध्ये ज्या काही नकारात्मक शक्ती, वाईट दोष, वाईट प्रभाव जो असतो आपल्या घरावरती तो सर्व दूर व्हावा, जीवनामध्ये असणाऱ्या सर्व अडचणी, संकटे, दुःख, दारिद्र्य संपावे आणि त्याचबरोबर आपल्यावरती लक्ष्मी नारायणाची कृपा व्हावी, घरामध्ये सुख, संपत्ती, धन दौलत कधीच कमी पडू नये, घरातील जे काही दारिद्र्य आहे तर ते दूर जावं, यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे.
यासाठी तुम्हाला सर्वांना उंबर माहितीच असेल, ज्याला आपण औदुंबर म्हणतो. तर या गुरुवारी आपण उंबराच्या झाडाची पूजा करत असतो. कोणत्याही गुरुवारी बघा आपण उंबराच्या झाडाची पूजा करतो, कारण का माता लक्ष्मीने साक्षात उंबराच्या झाडाला आशीर्वाद दिलेला आहे की जो कोणी तुझी पूजा करेल त्याच्या घरामध्ये मी अखंड निवास करेल. भगवान विष्णूंना हे उंबराचं झाड हे अतिशय प्रिय आहे. त्यामुळे गुरुवारी कोणत्याही गुरुवारी तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. आपल्याला उंबराच्या झाडाचं एक मूळ आपल्या घरामध्ये घेऊन यायचं आहे आणि त्याच्यापासून आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता कशा पद्धतीने हा उपाय करायचा आहे ते आपण बघणार आहोत. यासाठी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, ब्रह्ममुहूर्तामध्ये उठायचं, स्वच्छ आंघोळ करायची. त्यानंतर आपल्याला आपल्या घरातली जी काही रोजची देवपूजा असेल तर ती करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला एखाद्या ताटामध्ये एक तांब्याभर पाणी ठेवायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे, फुलं ठेवायची आहे, गंध ठेवायचा आहे, अक्षदा ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला उंबराच्या झाडाजवळ जायचं आहे. जिथे कुठे उंबराचं झाड असेल तिथे जाऊन तुम्हाला सर्वात प्रथम दिवा प्रज्वलित करायचा आहे, पाणी अर्पण करायचं आणि गंध फुलं अक्षदा अर्पण करून उंबराच्या झाडाच्या तुम्हाला प्रदक्षिणा मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप तुम्ही करू शकता. त्यानंतर ह्या प्रदक्षिणा तुम्ही अकरा किंवा सात मारू शकता. त्यानंतर तुम्हाला त्याच उंबराच्या झाडाखाली बसून घोर कष्ट उद्धारण हे जे स्तोत्र आहे, अगदी साधं सोपं दोन मिनिटाचं स्तोत्र आहे, घोर कष्ट उद्धारण ह्या स्तोत्राचं तुम्हाला त्या झाडाखाली बसून पठण करायचं आहे. कितीही आपल्या जीवनातले कष्ट असू द्या, कितीही दारिद्र्य असू द्या, हे दूर करण्यासाठी हे स्तोत्र खूप खूप प्रभावी मानलं जातं. आणि ते ज्यावेळेस आपण उंबराच्या झाडाखाली बसून म्हणतो त्यावेळेस कोणतीच अशी शक्ती नाही की ती आपल्याला आपल्या प्रत्येक कामामध्ये अडवू शकेल. त्यामुळे हे स्तोत्र आपल्याला त्या झाडाखाली बसून एकदा म्हणायचं आहे. स्तोत्र म्हणून झालं की भगवान विष्णू माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आणि उंबराच्या झाडाची थोडीशी जी मुळी असते तर ती तुम्हाला तोडायची आहे. तोडण्यासाठी तुम्हाला इथे चाकूचा किंवा कोणत्याही धारदार वस्तूचा वापर करायचा नाही. तुम्ही हाताच्या साहाय्याने ही जी मुळी आहे तर ती तोडायची आहे. तोडल्यानंतर तिथे क्षमा प्रार्थना तुम्हाला मागायची आहे. अगदी छोटीशी जरी मिळाली तरीही चालेल, खूप मोठी सुद्धा आपल्याला नकोय. त्यानंतर आपल्याला घरी घेऊन यायची आहे. घरी आणल्यानंतर ती स्वच्छ धुवून पुसून घ्यायची. देवघरासमोर बसायचं आहे, त्यावरती गंध फुलं अक्षदा अर्पण करायचे आहे, तिचं पूजन आपल्याला करायचं आहे. ही मुळी हातामध्ये घेऊन परत एकदा तुम्हाला घोर कष्ट उद्धारण स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि एकदा तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राची एक माळ करायची आहे. ह्या दोन सेवा त्या मुळावरती झाल्या की त्यानंतर एका लाल कलरच्या कपड्यामध्ये हे मूळ बांधायचं आहे आणि त्यानंतर आपल्या मुख्य दरवाजावरती हे मूळ आपल्याला बांधायचं आहे किंवा तिथे कोणत्याही साईडला तुम्ही लावू शकता. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. या मुळामुळे एकतर माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होतील, त्याचबरोबर ज्या काही वाईट शक्ती असतात तर त्या कधीच आपल्या घरामध्ये प्रवेश करणार नाही. कारण आपण म्हणतो बघा, कोणत्याही ज्या काही चांगल्या वाईट गोष्टी असतात तर त्या कुठून आपल्या घरामध्ये प्रवेश करतात तर त्या मुख्य दरवाजामधूनच. त्यामुळे हा जो उपाय आहे तर तो करायला अजिबात विसरू नका. तर अशा पद्धतीने हा उपाय करा, सकाळीच करा किंवा संध्याकाळी करा, तुम्हाला जमेल त्या वेळेमध्ये तुम्ही करू शकता. करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.